या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आदरणीय मनोज जरांगे पाटील खास आपल्या विनंतीला मान देऊन कर्नाटकवरून जवळपास सहाशे किलोमीटरचा प्रवास करून या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत आणि त्याबद्दल पाटलांचे अगदी मनापासून या दोन्ही परिवाराच्या वतीने धन्यवाद आहेत. आणि त्यांच्या सोबत आलेले सर्वच सहकारी आदरणीय सन्माननीय श्रीरामरावजी कुरणकर आहेत, त्याचबरोबर पोलीस प्रशासन प्रशासनाचेही गावकऱ्यांच्या वतीने अगदी मनापासून धन्यवाद आहेत. त्याचबरोबर संजूभाऊ कटारे आहेत, त्याचबरोबर तारक परिवार हेही या ठिकाणी विवाह सोहळ्यासाठी उपस्थित आहे. या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आहेत.
हॅलो, करायचा आरंभ. सावधान शिवतनभ्रष्टं सर्वकल्याणमूर्तं हरिशकमलास्तं शोभितं मोदकेन अरुणकुष्ममाला व्यालंबोदरेण ब्रह्मदैव गणेशं शंभोतु सावधान. लक्ष्मी कौ स्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावो काम गोदासुरगजो रंगादिदे वंदना आश्वासप्त मुखो विषे हरिधनो शङ्कामृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं ऊर्या शम्भोतो सावधान.
सावधान माय पित्याच्या सावली तला काळ सुखाचा ओझरला, सुखात नांदो लेक लाडकी, हीच मागणी देवाला. तळहाताचा करुण पाळणा, बाळ छकुली झोपवली, फुलासारखे जपले तुला, जीव लावणी वाढविले. गालावरती हात फिरवणी, गालावरती हात फिरवणी, आई पोटाशी धरिते. काळजातली माया ममता डोळ्या तुणी पाझरते. सुखात नांदो लेक लाडकी, हीच मागणी देवाला. शुभमंगल सावधान.
निघाले आज तिकडच्या घरी, निघाले आज तिकडच्या घरी, तुझी लाडकी लेक आपुले, तुझी लाडकी लेक आपुले, घरकुल सोडून जाई, तव मायेचा स्पर्श मागत, तव मायेचा स्पर्श मागत, अनंत जन्मांतरे निघाले आज तिकडच्या घरी, निघाले आज तिकडच्या घरी, पडते पाया तुमच्या बाबा, पडते पाया तुमच्या बाबा, काय मागणे मागू तुम्ही मला आधार तेवढा, ओ कसे कोणाला सांगू, सावधान शुभ मंगल सावधान.
ऐका, दोन मिनिटं जरांगे पाटील वधूवराला शुभ आशीर्वाद देतील, तरी सर्वांनी शांतता बाळगायचे, सर्वांनी अगदी शांतता बाळगायचे.
आपल्या प्रतीक्षाताई आणि पांडुरंग भैयाला शुभविवाहाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मला आशीर्वाद नाही देता येत आणखी, मला तुम्ही आरक्षणावर बोलायला सांगा, खपाखप बोलत आहे. आणखीन ते थोडं तुमचे तुमच्या लेकरं आपले सुखी व्हावेत म्हणून आपला अट्टहास आहे. मग हा सोहळा जरी आनंदाचा असला तरी पुढं तुमचे लेकरं सुखी राहावेत म्हणून, करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी राहावेत म्हणून हा संघर्ष आणि अट्टहास सुरू आहे. मला तरी पप्पूला माहिती, मी आजारी असल्यामुळं मी सुट्टी घेऊन कर्नाटकला गेलो होतो. आज मला ॲडमिट करायला सांगितलं होतं, तरी मी पप्पूचा शब्द डावलला नाही. म्हणलं आपल्याला लग्नाला जावं लागणार आहे. माझ्या तोंडातून शब्द उच्चारत नाही, तोंडातलं पण खूप आलेलं आहे, पण मी हटत नाही. हे आनंदाचा सोहळा जसा आहे तसंच आरक्षण देऊन तुमच्या लेकरालाही आनंद दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मग पुन्हा एकदा आपल्या प्रतीक्षा ताईला आणि पांडुरंग भैयाला खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
हम तुम्हारे साथ हैं.
सावध सावधान समय साधार समय पियसे वागवादान पलार्ध घटिका संपूर्ण नियसे भावे सप्त गुरुते पदांबुजधरा चित्ते स्मरा साजिरे दोपाक्षे कुलदेवता वधुरा वीरशंभूतो सावधान. तदेव लग्न सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. शुभमृत वाजंत्री.
आले गावनी मंडळी, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये. आलेल्या.